नमस्कार. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि हा संपूर्ण महाराष्ट्र समृद्ध झाला. आपण आज सुखाचे जे दोन घास खातो आहोत ते केवळ छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामुळेच, आणि म्हणूनच त्यांना आपण रयतेचे राजे, जनतेचे राजे आणि आपल्या मनावर अधिराज्य करणारे राजे असे म्हणत असतो. पण अलीकडच्या कालावधीमध्ये काय झालं की जो कोणी उठला सुटला आपल्या नावाच्या समोर राजे हे विशेषण लावतात. ज्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या समोर आपण सन्मानानं राजे असं म्हणतो, तेच राजे हे विशेषण आपल्या नावाच्या समोर लावणं कितपत योग्य आहे? आणि महाराष्ट्राच्या भूमीमध्ये केवळ दोनच राजे होऊन गेले आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी राजे आणि छत्रपती संभाजी राजे. याच्या व्यतिरिक्त कोणीही आपल्या नावाच्या समोर राजे हे विशेषण लावू नये असं मला वाटते. पण त्या ठिकाणी जर छत्रपती शिवाजी महाराजाचे जर वंशज असतील तर त्याविषयी मला काही बोलायचं नाही. पण सर्वसामान्य माणसांनी, की तो कितीही श्रीमंत असो, त्यांनी राजे न लावावं अशी माझी विनंती आहे सगळ्यांना. आपल्याकडे लाखो रुपयाच्या गाड्या आहेत, त्यावर सुद्धा आपण महापुरुषांचे चित्र चिपकवत असतो, महापुरुषांचे प्रतीक चिपकवत असतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे ते राजमुद्रा आपण त्या गाडीवर लावतो, ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही आपण त्या गाडीवर लावत असतो. पाठीमागं गाडीच्या पाठीमागं जे मडगार्ड असते, टू व्हीलरच्या पाठीमागं जे मडगार्ड असते, त्याचं नावच मडगार्ड आहे. त्या मडगार्डवर आपण महापुरुषांचे चित्र चिपकवतो. मग त्या चित्रावर जो चिखल येतो, ती घाण येते, त्या त्याच गाडीवर किंवा त्या चित्रावर कुत्रा जो आहे तो सुसू करून सुद्धा जातो. त्यावेळेस आपल्याला महापुरुषांविषयी काही वाटत नाही, त्यांच्या अपमानाविषयी आपण काही विचार करत नाही. महापुरुषांचे चित्र किंवा महापुरुषांचे जेवढे काही प्रतीक आहेत, हे प्रतीक काही आपल्या गाड्या सजवण्यासाठी नाही आहे, ठीक आहे. महापुरुषांचं चित्र किंवा महापुरुषांचे विचार आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये आणि बुद्धीमध्ये चिपकवा. ही सुद्धा माझी विनंती आहे की महापुरुषांचे चित्र कुठल्याही गाडीवर लावू नका आणि लावायचंच असेल तर ती गाडी स्वच्छ ठेवा आणि महापुरुषांच्या चित्रावर कुठल्याही प्रकारचा घाण येता कामा नये, ही माझी विनंती आहे. त्यानंतरचा प्रश्न आणखी आहे की नंबर प्लेट जे आहे त्या नंबर प्लेट फॅन्सी ठेवा तुम्ही, काही विषय नाही, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, चालन फाडा. नंबर प्लेटवर नंबर लिहिण्याऐवजी काही लोक त्याच्यावर सरळ सरळ महापुरुषांचे चित्र लावतात. किती योग्य आहे, कितपत योग्य आहे? ज्या ठिकाणी कायद्यानुसार गाडीवर नंबर प्लेटच्या ठिकाणी नंबर प्लेटच असावी, त्या आर टी ओ ऑफिसरला सुद्धा कळत नाही की यांना दोन लावून द्यावं की नेमकं काय करावं. हा माझी विनंती आहे की ज्या ठिकाणी नंबर प्लेट आहे त्याच ठिकाणी नंबर प्लेटच असली पाहिजे. महापुरुषांचं चित्र हृदयात चिपकवा, त्यांचे विचार आत्मसात करा. तर याविषयी तुम्हाला जर काही बोलायचं असेल, चर्चा करायची असेल, खाली कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये या, चर्चा करू आपण. जे माझे ओपिनियन जर आवडले असतील तर तुम्ही लाईक नक्कीच करा. ओके, नमस्कार.